राज्यातील शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकीय वर्तुळात आणि शेतकरी वर्गात असंतोष निर्माण झाला होता. भाजपकडून निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले गेले होते. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करा असा सल्ला देत सरकार कुठलीही कर्जमाफी करणार नसल्याचा निर्वाळा दिला होता. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनीही शेतकरी कर्ज घेऊन पैशाची उधळपट्टी करतात असे वादग्रस्त वक्तव्य केले होते. यामुळे राज्यातील विरोधी पक्षाने आणि शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी आंदोलने केली, तसेच प्रहारकडूनही मशाल मोर्चा काढण्यात आला होता. या सगळ्यांचा विचार करून आज माणिकराव कोकाटे यांनी बैठक बोलवली होती. प्रहाराचे अध्यक्ष बच्चू कडू आणि पणन विभागाचे अधिकारी देखील बैठकीला उपस्थित होते. बैठकीत शेतकरी कर्जमाफीबद्दल विचार केला गेला असून येत्या काही दिवसात हा मुद्दा कॅबिनेट बैठकीत मांडला जाणार असल्याचं कडू यांनी ट्विटरवर पोस्ट करत सांगितलं. यामुळे आता शेतकरी कर्जमाफी होण्याची चिन्हे दिसू लागली आहे.